पुढील राजकीय बातमीकडे. बातमी मुंबईतून, कारण मुंबईतील 20 जागांवर आज ठाकरे गटानं दावा केला. आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत ठाकरे गटानं दोन्ही पक्षांसमोर हा प्रस्ताव ठेवलेला आहे. तर अणुशक्ती नगरच्या जागेवर तीनही पक्षांनी दावा केला. उर्वरित जागा दोन्ही पक्षात विभागण्याचा ठाकरेंचा प्रस्ताव होता. तर शरद पवारांकडून 7, काँग्रेसकडून 14 जागांचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे.
तुम्हाला कोण माहिती देतं मला माहीत नाही, पण हे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईत शिवसेना ही हा मोठा भाऊ असेल. ह्याच्याबद्दल काय म्हणजे आमचा आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. जे सत्य आहे ते सत्य आहे.
तर आपण बघतोय Uddhav Thackeray यांनी मुंबईमध्ये 20 जागा मागितलेल्या आहेत. तसा प्रस्ताव त्यांनी महायुतीपुढे ठेवला आहे, महाविकास आघाडीपुढे ठेवला आहे. शरद पवारांनी 7 जागा तर काँग्रेसकडून 14 जागांची मागणी करण्यात आलेली आहे. आता 36 जागांपैकी महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात हे पुढच्या चर्चेअंती ठरणार आहे. पुढील राजकीय बातमीकडे. बातमी मुंबईतून, कारण मुंबईतील 20 जागांवर आज ठाकरे गटानं दावा केला. आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत ठाकरे गटानं दोन्ही पक्षांसमोर हा प्रस्ताव ठेवलेला आहे. तर अणुशक्ती नगरच्या जागेवर तीनही पक्षांनी दावा केला. उर्वरित जागा दोन्ही पक्षात विभागण्याचा ठाकरेंचा प्रस्ताव होता. तर शरद पवारांकडून 7, काँग्रेसकडून 14 जागांचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे.
तुम्हाला कोण माहिती देतं मला माहीत नाही, पण हे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईत शिवसेना ही हा मोठा भाऊ असेल. ह्याच्याबद्दल काय म्हणजे आमचा आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. जे सत्य आहे ते सत्य आहे.
तर आपण बघतोय Uddhav Thackeray यांनी मुंबईमध्ये 20 जागा मागितलेल्या आहेत. तसा प्रस्ताव त्यांनी महायुतीपुढे ठेवला आहे, महाविकास आघाडीपुढे ठेवला आहे. शरद पवारांनी 7 जागा तर काँग्रेसकडून 14 जागांची मागणी करण्यात आलेली आहे. आता 36 जागांपैकी महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात हे पुढच्या चर्चेअंती ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.